अ, नमस्कार मंडळी आणि अ, महाबळेश्वरची थंडी तुम्हाला आठवते का? नक्कीच आठवते. तुम्ही जात असाल महाबळेश्वरला आणि तुमच्या आयुष्यामध्ये सात्विक अन्नाचं महत्व तुम्हालाही माहित असेल, परंतु तुम्ही जे प्रोडक्ट खाता, अनहेल्दी खाता, त्याचं रहस्य तुम्हाला माहिती आहे का?
हा साठ रुपये
तुम्ही का खाता ते?
पर्स नाही माझ्याकडे.
परंतु आमच्याकडे मावशी आहेत, त्यांचं प्रोडक्ट तुम्ही ऐकलं तर अतिशय प्रभावित व्हाल. तर नमस्कार मावशी, सांगा बरं तुमच्या प्रोडक्टचं महत्व.
नमस्ते. हे हे स्वीट कोकम आहे.
अरे हो का?
काय स्वीट कोकम कोण नव्हे रे बाबा, इथनच कशी सुरुवात करतोयस तू?
स्वीट कॉर्न, कोकम, ओके, बरोबर बरोबर
हे जे यंग जनरेशनचं तुमचं करायचं काय? तुमचं लाईफ इतकं फास्ट झालंय, आजूबाजूचं काय माहित नाही, निसर्गाशी तर दोस्ती नाहीच नाही.
बरोबर,
हा, तर हे स्वीट कोकम आहे.
हा
नुसतं कोकम म्हटलं तर तुम्ही असं तोंड करता, वाईट तोंड करता आंबटपणामुळे. त्याच्या त्याच्या आंबटपणा इतका असतो ना की तुम्हाला वाटतं हे काहीतरी असं डोक्यात कळ जाईल इतका आंबटपणा असतो.
हा बरोबर,
पण मी ह्याच्यावरती नॅचरल प्रक्रिया करून, दोन वर्ष नॅचरल प्रक्रिया करून, कसल्याही केमिकलचा वापर न करता असं तयार केलंय ना. हे बघ, तो खाच जर टाक तोंडात आणि मला सांग रिझल्ट. तर आजकालच्या ह्या जनरेशन मध्ये तुम्हाला याची माहिती नाही राव, याची माहिती नाही आजकालच्या जनरेशनला याची, याचं किती महत्व आहे. हे तुमच्या फास्ट लाईफ मध्ये तुमचं हृदय तंदुरुस्त ठेवतं, तुमची फॅट व्यवस्थित कंट्रोल ठेवतं. का ह्याच्यात हायपर कोलेस्ट्रॉल एजंट म्हणून एक घटक आहे. जेवणानंतर रोज जर दोनच पीस खाल्ले तरी तुमची फॅट वितळवण्यास मदत करते, त्यामुळे फॅट वितळते. जेवणानंतर दोन पीस खाल्ले की कोकमनं फॅट वितळते. आणि पिंपल्स येतात, जागरण करता, उष्णता निर्माण होते, जागरण करता तुम्ही, पिंपल्स येतात तोंडावर.
हा
तर पिंपल्स साठी पन्नास ग्रॅम खावं लागतं. कुठल्याही आयुर्वेदाचं खायची एक पद्धत आहे.
हा
पिंपल्स साठी खायचं झालं तर हे स्वीट कोकम पन्नास ग्रॅम पूर्ण खायचं. दुसऱ्या दिवशी पटापट पिंपल्स फुटतात, तिसऱ्या दिवशी चेहरा नॉर्मल. इतकं भारी आहे. तुम्ही त्या बायांच्या हातात नेऊन थोबाडा आपली द्यायची आणि चोळा म्हणायचं, माझं जाऊ दे म्हणायचं, तसं जात नसतंय, हे खाल्ल्याशिवाय जात नाही. कारण ह्याच्यात कार्बोनायट्रोजेनिक ऍसिड आहे, जे आपलं सायट्रिक ऍसिड लिंबू दही दह्यात आम्लिक ऍसिड, तसं हे कार्बोनायट्रोजेनिक ऍसिड या दोन्ही ऍसिडला मारतं, त्यामुळे ऍसिडिटी कमी होते, डोकेदुखी कमी होते ह्याच्यामुळं.
बरोबर
म्हणून आजच्या ह्या ह्याच्यात धावपळीच्या जगात तुमच्यासारख्या यंग पोरासनी तोंड क्लिअर ठेवायचं असेल आणि पोट जर आत व्यवस्थित ठेवायचं असेल तर माझ्या कोकमाशिवाय पर्याय नाही.
बरोबर आहे. अरे वा,
खायला आंबट गोड आहे आणि नॅचरल आहे.
अतिशय उत्तम.
हा,
म्हणजे मला तर इच्छा अतिशय झालेली आहे. मावशींनी अतिशय सांगितलं म्हणजे वा वा वा, मावशी तर आज काय थांबत नाही.
तर आणि एकदा खा
खूप अतिशय भारी.
खा.
आणि तुम्हीही ऑर्डर करा लवकर, मावशींचा नंबर घालून देतोय, लवकरात लवकर चला.